महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं CSTA Launchpadच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आजचा आहे आपलं सेशन कशावरती आहे, तर वय मर्यादा किती आहे, वयोमर्यादा किती आहे, कशासाठी ज्या महावितरणची आपली भरती निघालेली आहे विद्युत सहाय्यक या पदाकरिता, त्या पदाकरिता जे एज लिमिट लागणार ते नेमके किती आहे. कारण आता जर बघितलं सर्वात चर्चेचा जर विषय चालला असला तर तो कशाचा आहे, वयोमर्यादेचा आहे. कारण कसं आहे की ज्या या पोस्टसाठी जनरेशनमध्ये ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन तीनही याच्यामध्ये ही पोस्ट आहे विद्युत सहाय्यक. तर आता तुम्ही जर बघितलं याच्यासाठी महापारेषणमध्ये ऑलरेडी विद्युत सहाय्यकची भरती झालेली आहे, झालेली म्हणजे ॲडव्हर्टाईज येऊन गेलेली आहे, त्याच्यामध्ये वयोमर्यादा जास्त होती. पण या डिस्ट्रीब्युशनमध्ये काय झालं की वयोमर्यादा कमी आहे. आता याच्यासाठी बरेच विद्यार्थी नाराज आहे, फक्त सत्तावीस वर्ष ठेवलेले आहे वयोमर्यादा ओपनसाठी. तर आता पण आता याच्यावरती उपाय नाही आहे, आहे ते आहे, पण जी ॲडव्हर्टाईजमध्ये आहे ते पॉईंट तुम्हाला समजून सांगणं माझं काम आहे. कारण तिथं ॲडव्हर्टाईजमध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे की कोणाला किती कट ऑफ दिलेला आहे एजचा, तरी पण समजून सांगणं माझं काम आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा काय पडलेला आहे प्रश्न. तर आता याच्यात सर्वात मोठा प्रश्न काय की सर कोरोनाचे दोन वर्ष वाढले काय, तुम्ही तुम्हाला विथ पुराव्यासोबत वाढले की नाही वाढले, वाढणार की नाही वाढणार, हे सर्व प्रश्न ओपनला किती लागणार, कॅटेगरीला किती लागणार, कोरोनाचे वाढणार का, पुन्हा कशा कशाचे वाढणार, हे सर्व मी तुम्हाला सांगून देतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेमकं कट ऑफ किती असणार. पण त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आपण ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी या प्रकारचा नवीन व्हिडिओ अपलोड करणार तर तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन यायला हवं. ठीक आहे, आता आपण आपल्या टॉपिककडे वळू. तर आपला टॉपिक कोणता आहे की नेमकं वय मर्यादा किती आहे, म्हणजे एज कट ऑफ किती आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी आणि कोणासाठी कसा ठेवलेला आहे, पूर्ण आपण डिटेलमध्ये बघून घेऊ. ठीक आहे, आता बघा एकोणतीस बारा दोन हजार तेवीसच्या पूर्वी तुमचं वय तेवढं भरलं पाहिजे जेवढं मी आता तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी अठरा वर्ष वय तुमचं कंप्लीट झालेलं पाहिजे, ॲडव्हर्टाईजमध्ये तारीख दिली आहे त्या हिशोबाने. तर आता ॲडव्हर्टाईजमध्ये नेमकं काय लिहिलं आहे ते मी तुम्हाला बरोबर समजून सांगतो. बघा तुम्ही जर बघितलं ॲडव्हर्टाईजमध्ये पूर्ण क्लिअरली इथं लिहिलेलं आहे, जो तुमचा पॉईंट नंबर तीन आहे, पॉईंट नंबर तीन आहे, याच्यामध्ये तुम्हाला म्हटलं आहे अठरा वर्ष पूर्ण पाहिजे, सोबतच सत्तावीस वर्षापर्यंत तुमचा कट ऑफ दिलेला आहे. म्हणजे हा कोणासाठी आहे, हा खुल्या प्रवर्गासाठी आहे. कोणासाठी आहे, खुल्या प्रवर्गासाठी, म्हणजे जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी आहे की कट ऑफ किती आहे तो सत्तावीस वर्ष आहे. ठीक आहे, मग आता कॅटेगरीसाठी किती, तर त्याच्या खाली दिलेला आहे मागासवर्गीय, म्हणजे याच्यामध्ये सर्व कॅटेगरी आला, सोबतच ई डब्ल्यू एस पण आलं, यांना पाच वर्ष शिथिल दिलेलं आहे, म्हणजे किती झालं सत्तावीस प्लस पाच म्हणजे बत्तीस वर्ष झालं. मग आता पुन्हा बाकीच्या कॅटेगरी जर बघितलं तर दिव्यांगासाठी पंचेचाळीस दिलेला आहे, माजी सैनिकसाठी पंचेचाळीस दिलेला आहे, महावितरण कंपनीमध्ये असणार तर त्यांना काही एजची लिमिटच नाही दिली आहे, त्यांना काही अटच नाही आहे, किती वय असलं ते चालते फक्त रिटायरमेंटच्या पूर्वी. ज्यांचं शिकाऊ उमेदवारी झाला आहे जनरेशन ट्रान्समिशन डिस्ट्रीब्युशन या तीनपैकी कोणत्या एका कंपनीमध्ये, त्यांना कमीत कमी जेवढी ट्रेनिंग झाली आहे म्हणजे एक वर्षाचं असणार अप्रेंटिसशिप एक वर्ष वाढणार, जेवढ्या वर्षाचं असणार तेवढं तुमचं वय वाढवून देणार किंवा तेवढं तुम्हाला शिथिलता मिळणार. पुन्हा महत्त्वाचं बघितलं तर खेळाडूसाठी पाच वर्षाचं दिलेलं आहे आणि अनाथसाठी पण पाच वर्ष. आता बाकीचे पण तुम्ही वाचू शकता. आणि तुमची डेट ऑफ बर्थ तुमच्या एस एस सी जे सर्टिफिकेट आहे, आपलं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे, त्याच्यावर जे डेट ऑफ बर्थ लिहून असते त्याला ग्राह्य पकडली जाणार, सोबतच तुमचं बर्थ सर्टिफिकेट त्याच्यावरती. बाकीचं तुम्ही कुठूनही दुकान किती आणलं तरी ते काही पकडल्या जाणार नाही किंवा त्याला ग्राह्य पकडल्या जाणार नाही. आता इथं तर एवढं स्पष्टपणे लिहिलं आहे आणि मी वाचून पण दाखवलं. तुम्ही म्हणाल सर आम्ही तर सर्व वाचलेलं आहे, आम्हाला सर्व माहीत आहे, पण तरी पण आमच्या मनामध्ये प्रश्न आहे, तर तो प्रश्न मी तुमचा सोडवून देतो. कारण सर्वात मोठा प्रश्न कशाचा आहे की कोरोनाचे दोन वर्ष आपले वाढले की नाही वाढले, वाढले तर किती होईल आणि कसे होईल, हा सर्वात मोठा प्रश्न. तुम्हाला मी पुरावा देतो की वाढली की नाही वाढले. ठीक आहे, आता बघा हा मी काय केला, फॉर्म ओपन करून टाकला आपण आपल्या पद्धतीनुसार. तर तीन नंबर तुम्ही डिटेलमध्ये आले तीन तीस तिसऱ्या स्टेपला, तर इथं तुमचं काय करायचं असते, ॲडव्हर्टाईज नंबर सिलेक्ट करायचा. तर सहावी ॲडव्हर्टाईज आहे ज्याच्यासाठी आपण धडपड करत आहोत. विद्युत सहाय्यक या पता करता विद्युत सहाय्यक सिलेक्ट केलं आणि मी सुरुवातीला काय करतो, मी ओपन कॅटेगरी घेतो. ठीक आहे, आणि अप्लाइड फॉर पण काय काय केलं, ओपन कॅटेगरी ना इथे मी तुमचं सबकास्ट टाकून दिली जे आहे ते. ठीक आहे, जे असणार ते बाकीचं मी भरणार नाही, आपल्याला एज फक्त महत्त्वाची आहे. ठीक आहे, आता मी काय करतो, खाली खाली येतो आणि जर आपण खाली येऊन बघितलं तर डेट ऑफ बर्थचा एक कॉलम आहे इथं. ठीक आहे, पर्सनल डिटेलमध्ये आलेला आहे. तर आता याच्यामध्ये डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची आहे तीस डिसेंबर टाकूनच आहे आणि मी टाकली तीस डिसेंबर इथे टाकली आहे, मी घेऊन घेतली तीस डिसेंबर. आता वय किती, तर चौऱ्याण्णव. वय किती चौऱ्याण्णव, म्हणजे याच्यापेक्षा खालचं दिलंच नाही आहे. तुम्ही बघाल तर चौऱ्याण्णव आहे, त्याच्या खाली त्र्याण्णव ब्याण्णव एक्क्याण्णव असा नंबर दिलेला नाही आहे, बरोबर, कारण की आपण कॅटेगरी काय घेतली ओपन. तर इथं किती लिहून आलं, एकोणतीस लिहून आलं, जिथं माझं कर्सर दिसतंय तुम्हाला तिथे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की आपल्या ॲडव्हर्टाईजमध्ये म्हटलं होतं की आपल्याला सत्तावीस दिले, आपण याच्यामध्ये काय केले प्लस तुमचे दोन वर्ष वाढवले. आता हे दोन वर्ष कशाचे आहे, दोन वर्ष कोरोनाचे आहे. म्हणजे तुमचं जसं जी आर आला होता तुम्हाला माहिती आहे, आता डिटेल त्याच्यामध्ये आपण जाणार नाही, ठीक आहे, कारण की त्याच्यावर तुम्हाला माहिती आहे वेळ वाया घालवण्यामध्ये तुमचा काही अर्थ नाही. तर तुमचे वय काय झालं, जर ओपन कॅटेगरी असणार तर तुमचे दोन वर्ष काय झाले वाढले, दोन वर्ष काय झाले वाढले, म्हणजे तुम्ही एकोणतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. म्हणजेच डेट ऑफ बर्थ चौऱ्याण्णव असणार तिथपर्यंत त्याच्या समोरचे तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता ओपन कॅटेगरीमध्ये असणार तर. ठीक आहे, आता पुन्हा मी सांगितलं की पुन्हा त्यांचं एक वर्ष वाढू शकतो जर तुमचं अप्रेंटिसशिप, ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशन आणि जनरेशन या तीनपैकी एका कंपनीमध्ये झालं असणार तर. आता मी इथं आहे ना एक अप्रेंटिसशिपचा इथे एक कॉलम आहे, ठीक आहे, तर त्याला मी काय करतो यस करून टाकतो. बघा, you are under apprenticeship training झाला आहे का, हो यस झाला आहे. ठीक आहे, म्हणजे फॉर्म भरू इच्छिता का अप्रेंटिसशिप अंडर, तर मी हो केलं, तर हो केलं म्हणजे माझं अप्रेंटिसशिप झाला आहे. तर इथं विचारलं आहे कोणत्या कंपनीमध्ये, तर मी आता काही जनरेशन, ट्रान्समिशन, आता डिस्ट्रीब्युशन आहे, तर मी काय करतो डिस्ट्रीब्युशन सिलेक्ट करतो. ठीक आहे, जे असेल ते तिघापैकी एक. किती महिन्यात झाला आहे बारा, तर मी इथं बारा महिने लिहून टाकले. ठीक आहे, बारा महिने झाले आणि मी आलो खाली. आता किती होतं चौऱ्याण्णव, तर आता तुम्ही बघाल ऑटोमॅटिक इथं त्र्याण्णव आलं. म्हणजे आता काय झालं, मी तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो जर मी ओपन कॅटेगरीमध्ये असणार तर. म्हणजे तुम्हाला एवढं पटलं, अप्रेंटिसशिप असणार तर पुन्हा एक वर्ष काय झालं आपलं वाढलं. आता हेच तुम्हाला कॅटेगरीला करून टाकतो, कोणती कॅटेगरी असो सर्व कॅटेगरीसाठी पाच वर्ष दिलेलं आहे. तर मी काय करतो आता ओ ओबीसी पकडतो आणि फॉर्म पण अप्लाय करतो ओबीसीमध्ये. इथे तुमची कास्ट काहीतरी मी टाकून देतो, ठीक आहे, एक्स वाय झेड, आणि मी पुन्हा काय येतो खाली येतो. आता इथचा अप्रेंटिसशिपचा कॉलम आपण काय करू, काढून टाकू आपण. अप्रेंटिसशिपचा जिथं दिलेला आहे यस केलेला आपण इथं सध्या नो करून टाकू. ठीक आहे, आता येऊ खाली आपण तीस डिसेंबर टाकला. आता ओपनवाले कॅटेगरीवाले विद्यार्थी जर तुम्ही याच्यामध्ये जर बघितलं व्यवस्थितपणे तर ओपन कॅटेगरी एकोणनव्वद ज्याचा जन्म असणार तो भरू शकतो. म्हणजे इथं किती आहे चौतीस. तर मी तुम्हाला सांगितलं बत सत्तावीस प्लस पाच बत्तीस होतात ना, पुन्हा दोन कोरोनाचे तुम्हाला ऑलरेडी वाढवून दिले याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही चौतीस वर्षाचे असणार तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे एकोणनव्वदमध्ये ज्याचा जन्म झाला तेही तीस डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वदच्या नंतर ती इथे काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. म्हणजे काय झालं, प पाच वर्ष प्लस पुन्हा कोरोनाचे तुम्हाला दोन वर्ष मिळाले. ठीक आहे, एवढं पटलं चौतीसपर्यंत. आता जर तुमचं अप्रेंटिसशिप झालं असणार तर पुन्हा खा खूप छान गोष्ट, मी काय करतो ते अप्रेंटिसशिपला यस करतो, पुन्हा डिस्ट्रीब्युशन किंवा जे काही असणार ते पकडतो. बारा महिन्याचं माझं अप्रेंटिसशिप झालं बा, तर इथं खाली जर बघितलं तर आता इथं जर तुम्ही बघाल व्यवस्थितपणे कॉन्सन्ट्रेशननी बघा तर इथं एकोणनव्वद होतं, आता आलं अठ्ठ्याऐंशी. म्हणजे काय, माझं अप्रेंटिसशिप झालं असणार तर मी पस्तीस वर्षापर्यंत पण काय करू शकतो, मी फॉर्म भरू शकतो. तर हे काय होतं एज. आता हे काही मी आपल्या मतानं नाही केलं, हे सर्व फॉर्ममध्ये ऑनलाईन, मी ऑनलाईनमध्येच तुम्हाला दाखवत आहे की काय काय फॉर्ममध्ये आहे ना, जे आहे ते आहे, याच्यामध्ये काही मी आपल्या हाताने काहीच केलं नाही, जे झालं ते आपोआप. म्हणजे तुमचा डाऊट इथं पूर्णपणे क्लिअर झाला. तरी पुन्हा मी थोडंसं सारांश पद्धतीने व्यवस्थितपणे तुम्हाला सांगतो, समजणार असं याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवून द्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एखाद्याला विचारलं की त्याच्या तोंडासमोर दाखवायला बरं होईल. ठीक आहे, आता बघा इथं स्पष्टपणे छान व्यवस्थित पद्ध पद्धतीने मी बाहेर काढून दिलेला आहे तुम्हाला. आपली पद्धत आहे टेबल फॉर्ममध्ये काढायची, शॉर्टकटमध्ये द्यायसाठी. ठीक आहे, आता बघा जर तुमचं सत्तावीस वर्ष म्हणजे जर तुम्ही खुल्या प्रवर्गामध्ये असणार, कुठे असणार तुम्ही, खुल्या प्रवर्गामध्ये असणार, तर खुल्या प्रवर्गासाठी तुम्ही जर बघितलं इथं तर एकोणतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, कोणत्याही अटी नाही, कोणताही काहीच नाही. ठीक आहे, म्हणजे जर तुमची एज तीस बारा दोन हजार चौऱ्याण्णव पासून जर पुढे असणार तर तुम्ही शंभर टक्के फॉर्म भरू शकता, याच्यामध्ये काही शंका नाही. त्याच्यानंतर जर मागासवर्गीय म्हणजे तुम्ही त्याच्यात O B C, S C, N T, N T सर्व सर्व कॅटेगरी आल्या, एक्स वाय झेड जेवढ्या कॅटेगरी आहे तेवढ्या, सोबत ई डब्ल्यू एस खेळाडू असणार आणि अनाथ असणार, त्यांना काय झालं की सत्तावीस प्लस पाच तर होतच बत्तीस, पण पुन्हा कोरोनाचे दोन वर्ष वाढले ते काय झालं चौतीस वर्ष झालं. किती झालं चौतीस वर्ष. म्हणजेच जर तुम्ही या कॅटेगरीमध्ये असणार तर तुम्ही तीस बारा दोन हजार सॉरी तीस बारा एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत जर तुमची डेट ऑफ बर्थ असणार त्याच्या समोर तर तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये पुन्हा ॲडिशनल याच्यामध्ये पुन्हा ॲडिशनल जर का तुमचं अप्रेंटिसशिप झालं असणार तर तुम्हाला काय होईल, पुन्हा ओपनवाल्यांना एकोणतीस प्लस एक वर्ष वाढून जाईल. कधी जर तुमचं अप्रेंटिसशिप झालं असणार तर, म्हणजेच काय की तीस बारा एकोणीसशे त्र्याण्णव नंतरचे जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे काय करू शकतील, फॉर्म भरू शकतील ओपन कॅटेगरीमध्ये असणार तर. आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असणार तर चौतीस प्लस एक, एक कशाचा वाढला अप्रेंटिसशिपचा, कशाचा वाढला अप्रेंटिसशिपचा, तर तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजेच तीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वयाच्या नंतर म्हणजे या तारखेच्या नंतर ज्यांचा जन्म झाला त्यांनी फॉर्म भरू शकता. फक्त वय कमीत कमी अठरा वर्ष असलं पाहिजे, एवढं तुम्ही लक्षामध्ये घ्या या एकोणतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत. ठीक आहे, मग आता या चार्टमधनं तरी माझ्या मताने सर्व तुमचे डाऊट क्लिअर झाले. याच्यामध्ये याच्यामध्ये तुम पुन्हा काही प्रश्न पडायला नाही पाहिजे. ठीक आहे, आता जे इतर विद्यार्थी आहे काही इतर कॅटेगरीचं त्या ॲडव्हर्टाईजमध्ये उल्लेख केलेला आहे ते आता तेवढं सर्व आपण घेऊ शकणार नाही, पण जेवढं महत्त्वाचं होतं, कारण की म्हणजे एकदम चर्चेचा तर प्रश्न होताच, सोबत सोबत जर बघितला लक्षवेधी पण प्रश्न होता, तर तो आपण सोडवण्याचा इथे काय केला पूर्णपणे प्रयत्न केला. ठीक आहे, यानंतर तुम्हाला माझ्या मते तरी मनामध्ये काही प्रश्न पडायला नाही पाहिजे असं मला वाटते, याच्यामध्ये जेवढं मी इन्क्लूड केलं त्या हिशोबाने. ठीक आहे, तर तुम्हाला माहीत झालं की कोण फॉर्म भरू शकतं कोण फॉर्म नाही, कारण की याचा प्रॉब्लेम कोणाला आहे, जे विद्यार्थ्यांना बऱ्याच दिवसापासून भरती नाही निघले, काही काही माझ्या बहिणींचे लग्न होऊन गेले पण भरती नाही आली, पण आता लग्न झाल्यावर भरती आली तर त्यांचं एज कधी कधी काटावरती गेला आहे. पण बिंदास्त राहा, तुम्ही चौतीस वर्षापर्यंत सर्वजण फॉर्म भरू शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्ही इथे काय इलिजिबल आहे. आणि जर तुम्हाला अभ्यासाची सुरुवात करायची असणार आत्तापासूनच तर आपण एक कोर्स तयार केलेला आहे महापारेषण आणि महावितरण दोघांसाठी कंबाईन, इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी एकदम बेस्ट पद्धतीने कमी वेळामध्ये जास्त अभ्यास आपण इथं इथे इन्क्लूड केलेला आहे आणि कव्हर करून दिलेला आहे. याची डिटेल माहिती तुम्हाला या नंबरवरती पण मिळणार किंवा तुम्ही ॲप डाउनलोड करून पण घेऊ शकता. ठीक आहे, तर इथे या सेशनला काय करतो मी थांबवून देतो आणि ब्रेक घेतो, बाकीचं याच्यानंतर सेशनला आपण काय करू कंटिन्यू करू, तोपर्यंत ब्रेक घेतो. धन्यवाद.